बातमी क्रिकेट विश्वातील. भारतीय संघाची घोषणा लवकरच. 9 खेळाडू ठरले, परंतु 6 खेळाडूंसाठी घोडे अडले आहे. Asia Cup 2025 साठीचा संघ जवळजवळ ठरला असून 9 खेळाडूंची नावे निश्चित मानली जात आहे, तर 6 खेळाडूंच्या जागेसाठी प्रचंड लढाई होत आहे. मित्रांनो, आशिया चषकाचा संघ लवकरच जाहीर होणार आहे. कर्णधार सूर्यकुमार यादव, गौतम गंभीर आणि अजित आगरकर यांची चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे. 9 ते 28 सप्टेंबर दरम्यान युएईत आशिया कप स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी सूर्यकुमार यादव कर्णधार, अभिषेक शर्मा, संजू सॅमसन, तिलक वर्मा, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल, अर्शदीप सिंग, वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादव यांची नावे निश्चित मानली जात आहे. तर यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, रिंकू सिंग, जसप्रीत बुमराह, श्रेयस अय्यर, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, जितेश शर्मा, हर्षित राणा, नितीश कुमार रेड्डी या नावांवर जोरदार लढाई होत आहे. त्यामुळे उर्वरित जागेंवर कोणत्या 6 खेळाडूंना संधी मिळते ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार 19 किंवा 20 ऑगस्टला भारतीय संघ जाहीर होणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.